समता सैनिक दलाचा.
महाबोधी बुद्धविहार बौद्धाच्या ताब्यात. महाबोधी बुद्धविहार.
हा आदर्शांना त्रिवार वंदन करून, पूज्य भंतेंना पंचांग प्रणाम करून, उपस्थित सर्व सातारा जिल्ह्यातून आलेले सर्व भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना आणि विविध संघटनांचे जे पदाधिकारी या ठिकाणी सातारा जिल्हा कार्यालयामध्ये या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेलो आहोत. या विषयानं आपण एकत्र आलेलो आहोत की बिहार राज्यातील बोधगया या ठिकाणी जे महाबोधी विहार आहे, हे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात नाहीये, तर त्याच्यावरती इतर संघटनांचा, उदाहरणार्थ त्या इतर संघटनांचा त्या ठिकाणी सहभाग झालेला आहे की त्या संघटना ज्या आहेत, संघटना म्हणजे त्या ठिकाणी 9 लोकांची कमिटी आहे. त्या 9 लोकांच्या कमिटीमध्ये 4 बौद्ध आहेत आणि 4 बौद्धेतर आहेत आणि 9वी व्यक्ती जी आहे ती कलेक्टर आहे आणि ती कलेक्टर पण अशी आहे की ती बौद्धेतर व्यक्ती आहे. अशा प्रकारचा नियम 1949 रोजी केलेला आहे आणि तोच नियम भारतीय संविधान लागू झालेला असताना सुद्धा आजपर्यंत लागू आहे आणि तो जाचक नियम हा त्या विहाराच्या, महाबोधी विहाराच्या दृष्टीनं हानिकारक आहे. बौद्ध संस्कृती वाढण्याच्या ऐवजी बौद्ध संस्कृती लोप पावते का काय, कमी होते, अशा प्रकारचं त्या ठिकाणी बोधगया या ठिकाणी सगळं वातावरण आहे. तर म्हणून या ठिकाणी आम्ही हा देश आपणाला माहिती, भारत देश हा बुद्धांची भूमी आहे. भारत देशाकडे जगातले अनेक राष्ट्र बुद्ध भूमी म्हणून पाहतात आणि ज्या बुद्ध भूमी म्हणून पाहतात त्याच देशामध्ये जर अशा प्रकारची बुद्धांचे विचार जर खुंटवले जात असतील तर ही बौद्ध धर्माच्या दृष्टीनं अतिशय हानिकारक गोष्ट आहे आणि म्हणून अशी गोष्ट घडू नये यासाठी आम्ही या ठिकाणी विविध संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. हे निवेदन जे देणार आहे ते बिहारचे मुख्यमंत्री माननीय नितीश कुमारजी यांना, त्याचबरोबर माननीय राष्ट्रपती साहेब आणि माननीय पंतप्रधान साहेब यांना निवेदन देणार आहे आणि हे निवेदन आता आम्ही आदरणीय कलेक्टर साहेबांना देत आहोत. सर्वांनी या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे या आंदोलनाला सहभाग नोंदवला त्याबद्दल भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हाध्यक्ष नात्यानं या ठिकाणी मी आपलं मनस्वी कौतुक करतो, आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.